विधानसभा निवडणुकीमध्ये राज्यात महायुतीनं अभूतपूर्व यश मिळवलंय. नव्या सरकारच्या शपथविधीच्या हालचाली सुरू आहेत. दिल्लीतील बैठकीनंतर कोणतीही बैठक न घेता काळजीवाहू मुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आपल्या मूळ गावाची वाट धरलेली आहे. बघूया. राजकारण शिगेला, शिंदे गावाला. राजकीय रणधुमाळीत शिंदे दरेगावात. 2 दिवस एकनाथ शिंदेंचा दरेगावात मुक्काम. Mahayuti सरकारच्या शपथविधीच्या हालचाली सुरू आहे. बैठकांवर बैठका होतात. या सगळ्या रणधुमाळीत Eknath Shinde मात्र दरेगावात आले. Eknath Shinde यांचं साताऱ्यातील दरे हे मूळ गाव आहे. या गावात त्यांची शेती आहे. महाराष्ट्राचं राजकीय वातावरण तापलेलं असताना एकनाथ शिंदेंनी गावची वाट धरली आहे.
Eknath Shinde राजकीय कलोलातून वेळ काढून दरे या आपल्या गावी येतात. त्यांच्या दरेगावातल्या दौऱ्याला दरवेळी एक वेगळा अर्थ असतो. यंदाही त्यांनी आपल्या दरेगावची वाट धरली आहे. 2 दिवसांच्या मुक्कामात आता Eknath Shinde नेमकं काय करतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागून राहिलंय.
Eknath Shinde हे महायुतीतले अत्यंत महत्त्वाचे भाग आहेत. एकनाथ शिंदेच्या 2 दिवसांच्या दौऱ्यामुळे सरकार स्थापनेच्या हालचाली मंदावल्यात. भाजपचा विधिमंडळ गटनेता निवडीनंतरच पुढच्या हालचाली होणार असल्यानं महाराष्ट्राच्या राजकीय हालचाली मंदावलेल्या आहेत.
हे आहे ना, करूया ना, इथं कुठेही कर ना तू.
मे. मे.
पावसाळ्याच्या अगोदर.